मित्रांनो, आपल्याला म्हाडाच्या कोकण मंडळाच्या बाबतीत एक प्रश्न वारंवार विचारला जात आहे आणि तो म्हणजे म्हाडाची कोकण मंडळाची पाच हजार तीनशे अकरा घरांची लॉटरी किंवा सोडत कधी निघणार आहे असे आपल्याला दररोज अनेक प्रश्न विचारले जात आहेत आणि आज आपण नेमकं याच प्रश्नाचं थोडक्यात उत्तर पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या युट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की सप्टेंबर महिन्यामध्ये खूप मोठ्या धूमधडाक्यामध्ये म्हाडाच्या पाच हजार तीनशे अकरा घरांची लॉटरी जाहीर झाली होती, सोडत जाहीर झाली, म्हणजे जाहिरात प्रसिद्ध झाली होती आणि त्याच्यानंतर गणपतीच्या शुभमुहूर्तावरती याची ऑनलाईन नोंदणी प्रक्रिया सगळी सुरू झाल्यानंतर डिसेंबरच्या तेरा तारखेला याची सोडत फुटणं अपेक्षित असताना ती सोडत जाहीर झाली नाही किंवा याचा निकाल लागला नाही. साधारणतः या लॉटरीसाठी मित्रांनो आपल्याला माहिती आहे की जवळजवळ चोवीस हजार फॉर्म या लॉटरीसाठी आलेले आहेत आणि चोवीस हजार जण या लॉटरीच्या निकालाची वाट बघताना दिसून येत आहेत. आपल्याला माहिती आहे मित्रांनो, ही लॉटरी वेगवेगळ्या ठिकाणी जाहीर केली झाली होती, म्हणजे वेगवेगळ्या उत्पन्न गटासाठी, वेगवेगळ्या संकेतांकासाठी वेगवेगळ्या प्रकारचे घरे या लॉटरीमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेली आहे आणि याला सुद्धा अर्जदारांनी बऱ्यापैकी चांगला प्रतिसाद दिल्याचं दिसून आलं. परंतु ही लॉटरी लेट झाल्यामुळं किंवा या लॉटरीला विलंब लागत असल्यामुळं अनेक अर्जदार नाराज आहेत, किंबहुना ते म्हाडाच्या कोकण मंडळावरती टीका करत आहेत की यापुढे आम्ही लॉटरीत फॉर्म भरणार नाही, mhada आमचे पैसे वापरत आहे किंवा आम्ही जे काही पैसे भरलेले आहेत ते व्याजाचे आहेत किंवा इतर सोर्सेसमधून आम्ही उपलब्ध करून देऊन ते फॉर्म भरले आहेत आणि आता जर ही लेट झालं तर नक्कीच आम्हाला त्याचा आर्थिक फटका बसत असल्याचं अनेकांनी सांगितलेलं आपण पाहत आहोत. परंतु याच बाबतीत आम्ही सातत्यानं म्हाडातून अपडेट घेण्याचा प्रयत्न करतोय, परंतु कन्फर्म असं अपडेट मिळत नव्हतं की लवकरच होईल, लवकरच होईल, डिसेंबरच्या शेवटपर्यंत होईल किंबहुना जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात होईल अशी कन्फर्म माहिती मिळालेली होती. परंतु आता तेही कुठेतरी धुसर होताना दिसत आहे. पण कालच म्हाडाकडून एक नवीन अपडेट देण्यात आलेली आहे की या लॉटरीची तारीख ही आज घोषित करण्यात येणार आहे. आज मित्रांनो गुरुवार आहे आणि या गुरुवारी म्हाडाचे उपाध्यक्ष संजयजी जयस्वाल यांची मीटिंग आहे. म्हाडामध्ये ही मीटिंग झाल्यानंतर या मीटिंगमध्येच पुढील जी काही सोडतीची तारीख आहे किंवा कोकण मंडळाच्या कोकण मंडळाच्या सोडतीची तारीख ही घोषित केली जाणार आहे. आणि म्हणून आता आजच्या मीटिंगमध्ये जे काही घडामोडी घडणार आहेत किंवा आजची मीटिंग जे काही होणार आहे त्याच्यामध्ये नेमका ही तारीख कधी जाहीर होऊ शकते हे आपल्याला संध्याकाळपर्यंत स्पष्ट होणार आहे आणि त्यानंतर आपण वेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती पाहणार आहोत. किंबहुना जर याचा अंदाज पाहिला तर मित्रांनो या लॉटरीची घोषणा ही पुढील आठवड्यामध्ये ही लॉटरी निघू शकते अशी कुठेतरी शक्यता वर्तवण्यात येत आहे. आणि आताही आपल्याला हेच पाहायचं आहे की नेमका ही तारीख कधी ठरते आणि कधी आपल्या अर्जदारांच्या हक्काच्या घराचं स्वप्न हे पूर्ण होतं. म्हणून जे जे अर्जदार जे जे म्हणून जे जे अर्जदार या लॉटरीची वाट पाहत आहेत, सोडतीची वाट पाहत आहेत त्यांना अजून थोडा वेळ का होईना पण धीर धरावा लागणार आहे. आणि आज संध्याकाळी आज संध्याकाळी तारीख जाहीर झाल्यानंतर सगळ्या अर्जदारांना त्यांच्या सोडतीची कन्फर्म तारीख समजणार आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.